राहाता तालुक्यातील राजुरी येथे सराला बेटाचे गुरुवर्य हबप महंत रामगिरीजी महाराज संत पंगतसाठी श्री बबन मगन आसने पाटील यांच्या निवासस्थानी आले होते. यावेळी आसने परिवार व काही ग्रामस्थांच्या वतीने संत पंक्तीला राजुरी येथील रामगिरी महाराज यांचे भक्त मंडळी, सेवेकरी, भजनी मंडळ, गावातील ग्रामस्थ या पंगतसाठी उपस्थित होते. यावेळी आसने परिवाराच्या वतीने गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचे संतपूजन करण्यात आले. यावेळी राजुरी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ पठारे, उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य यावेळी उपस्थित होते. या संत पंगतीसाठी रघुनाथ गोरे, अशोक गोरे, बाळासाहेब गोरे, डाळिंबरत्न बी टी गोरे, सुनील गोरे, राजुरी ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य लाभले आहे.
दादा.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.